वैदिक परंपरेनुसार पुरातन काळापासूनच कुठलेही धार्मिक पूजाविधी कार्य करत असताना अत्यंत महत्त्वाचे आहे ते म्हणजे आसन. कोणतीही पूजा करताना किंवा तुम्ही जर कुठल्या देवतेची सेवा उपासना करत असाल तर जमिनीवर बसताना आसन घेण्याची परंपरा आहे. तुम्ही जर घरात कुठली उपासना करत असाल, धार्मिक कार्य करत असाल किंवा एखाद्या मंदिरात पूजा करण्यासाठी खाली जमिनीवर बसून पूजा करत असाल तर आसनाचा वापर हा अनिवार्य मानला जातो. तसे पाहता धर्मशास्त्रात वेगवेगळ्या उपासनांसाठी, सेवांसाठी वेगवेगळ्या आसनांचा उपयोग करण्याचे सांगितले जाते. मात्र नित्यसेवा करताना आसन कसे असावे, त्याचे महत्त्व काय आहे, आसन वापरताना कुठली काळजी घ्यावी हे आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मात्र त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा आणि जर अजूनही Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. शास्त्रवचन असे सांगते की देवी देवतांनाही आसनं असतात. जेव्हा सोन्या चांदीचे आसनं देवी देवतांना दिले जातात तेव्हा ते आपल्याकडे विराजमान होतात. तसेच पूर्वी संत महात्मे जेव्हा तपश्चर्येला बसायचे तेव्हा ते देखील आसनावर बसायचे. त्याचे प्रमाण म्हणजे अनेक चित्रांमधून आपण बघतो वाघाच्या कातडीचं किंवा प्राण्यांच्या कातडीचं असलेलं आसन. पौराणिक कथांमधून सुद्धा आपण ऐकून आहोत देवी देवता ब्रह्मा, विष्णू, महेश आणि इतर देवी देवता देखील त्यांच्या आसनावरतीच विराजमान असतात. तर यावरूनच आपण लक्षात घेऊ शकतो की आसनाला असलेलं महत्त्व हे अनन्यसाधारण असंच आहे. अगदी जेवायला बसलो किंवा आपल्या घरात कोणी पाहुणा आला तर आपण त्याला बसायला आसन आवर्जून देतो. तर पूजा साधना करताना आसनाची आवश्यकता असतेच असते आणि या आसनाचे महत्त्व देखील अनन्यसाधारण असेच आहे. आता आपण जेव्हा नित्यसेवा करत असतो तेव्हा आसन किंवा जपाची माळ आपण जी वापरतो त्याची विशेष काळजी घेणे गरजेची असते. जपमाळ वापरताना ती स्वतःचीच असावी, तसेच आसन देखील स्वतःचेच असावे. दुसऱ्याची जपमाळ किंवा दुसऱ्याचे आसन हे कधीही वापरू नये. आसन हे फक्त बसण्यासाठी वापरलं जाणारं आसन नसून ते एक प्रकारचं वाहन सुद्धा आहे आणि म्हणूनच देवी जेव्हा वाघावर बसते तेव्हा ती असुरी शक्तींचा नाश करण्यासाठी सज्ज होत असते, भक्तांचे रक्षण करते आणि म्हणूनच आपण देखील देवी देवतांची सेवा करत असताना आसनावर बसून सेवा केली पाहिजे. आणि ती जर जमिनीवर बसून केली तर त्याच सेवेमधून निर्माण होणारी जी ऊर्जा आहे ती आपली ऊर्जा द्विगुणित होत असते. त्यासाठी आसनावर बसून ही सेवा करणं गरजेचं आहे. नाहीतर हीच ऊर्जा म्हणजेच आपण जी सेवा केली आहे त्या सेवेच्या माध्यमातून निर्माण झालेली जी ऊर्जा आहे, जी शुभ स्पंदनं निर्माण झालेले आहेत ते सर्व आपण जर जमिनीवर बसला असाल तर ही सगळी ऊर्जा जमिनीत जाते आणि म्हणूनच आसन घेतलं नाही तर या सेवेमधून निर्माण होणारी ऊर्जा अंगभूत होत नाही.
म्हणूनच कुठल्याही साधनेला सेवेला बसताना, कुठलीही सेवा करताना आसन घेऊन बसावं, कारण हेच आसन पृथ्वी आणि आपण यामध्ये अंतर निर्माण करतं आणि म्हणूनच आपण केलेली साधना आणि त्या साधनेतून निर्माण होणारी ऊर्जा ही पृथ्वीत विलीन न होता आपल्या शरीरामध्ये विलीन होते. म्हणूनच आपल्याला सेवेचे यथोचित फळ मिळत असते. आसन हे फक्त उपयुक्त नाही तर ते अत्यावश्यक देखील मानलं जातं. आपण आसनाचा जितका आदर करतो तितकेच त्याचे फळ आपल्याला शुभ मिळत असते. म्हणूनच जेव्हा आपण आसनावर बसतो त्यावेळी बसण्या अगोदर आपण त्याला नमस्कार केला पाहिजे. त्याचप्रमाणे पूजा झाल्यानंतर देखील हे आसन व्यवस्थित घडी घालून त्याच्या ठिकाणी ठेवलं पाहिजे, त्याचा आपण आदर केला पाहिजे. आसन हे नेहमी स्वच्छ असलं पाहिजे. जेव्हा या आसनाबद्दल आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार असतात तेव्हा कुठल्याही चांगल्या भावनेने केलेली आपण पूजा आणि त्यातून निर्माण होणारे सकारात्मक लहरी, ती ऊर्जा आपल्यापर्यंत लवकर पोचते. आसन वापरताना अजून एक काळजी घेतली पाहिजे, ती म्हणजे आपण आसनावर बसत असताना आपल्या पायाचा स्पर्श हा जमिनीला होता कामा नये. जेव्हा तुम्ही आसन घेऊन बसत असाल तेव्हा आसनावर पूर्ण बसलेले असावे. आसनावर बसून पाय मात्र जमिनीवर ठेवलेले अजिबात नसावे, त्यामुळे जमिनीला स्पर्श करता कामा नये. जेव्हा तुम्ही आसन घेऊन बसाल तेव्हा आसनावर बसलेले असावे, आसनावर बसून पाय मात्र जमिनीवर ठेवलेले नसावेत, ज्यामुळे सेवेच्या माध्यमातून जी ही काही ऊर्जा निर्माण होणार आहे ती आपण साधना करत असताना जी निर्माण होते ती आपल्यापर्यंतच सीमित राहते. जमिनीवर पाय ठेवल्यामुळे ती जमिनीत विलीन होते, त्यासाठी व्यवस्थित बसावे. तर हे झाले आसनाचे महत्त्व आणि हे आसन आपण कसं वापरावं. आता आपण कोणते आसन वापरल्याने कुठला फायदा होतो ते जाणून घेऊया. आसनाचे विविध प्रकार आपल्याला पाहायला मिळतात, परंतु शास्त्रवचन असे सांगते की चिंच, जांभूळ यासारख्या लाकडांपासून बनवलेले आसन वापरू नये असे सांगितले जाते. त्याचप्रमाणे काही वनस्पतींची आसनही आपण वापरतो ती वापरायला योग्य मानली जातात, परंतु काही धर्मग्रंथांमध्ये लाकडी आसन वापरणे निषिद्ध मानले जाते. ग्रंथलेखनाची ही एक पद्धतही असू शकते, कारण खरे तर वृक्षांचा आपल्याला त्रास होत नाही आणि आपलाही वृक्षांसाठी त्रास असू नये यासाठी घेतलेली खबरदारी असावी. वृक्षांमध्ये काही विशिष्ट तत्व असतात आणि शक्तीही असतात, त्यामुळे आपण वृक्ष तोडताना देखील 10 वेळा विचार करतो. त्यासोबतच पर्यावरणाची हानी देखील होऊ नये हाही वृक्ष तोडण्यास मनाई करण्यामागे हेतू असू शकतो. जेव्हा आपण साधना करत असतो, कुठलीही उपासना करत असतो, एखादी सेवा करत असतो, तेव्हा आपल्या शरीरातून उच्च प्रकारची तरंगे बाहेर पडत असतात. हिंदू धर्मात पूजेच्या पठणाबाबत अनेक नियम घालून दिले जातात.
प्रत्येक देवतांच्या पूजेसाठी वेगवेगळ्या मंत्रांचा जसा जप केला जातो, प्रत्येक देवी देवतेला वेगवेगळी फुलं, फळं प्रसाद म्हणून अर्पण केले जातात. या सर्व गोष्टींचे स्वतःचे एक विशिष्ट असे महत्त्व मानले जाते. या सर्व गोष्टींचे विशेष असं महत्त्व शास्त्रसंमत आहे. बरेच लोक जमिनीवर बसून पूजा करतात, परंतु धार्मिक दृष्टिकोनातून असे करणे योग्य मानले जात नाही. घोंगडी किंवा लोकरीचे आसन घालून पूजा करणे सर्वोत्तम मानले जाते. एकाच शास्त्रात वेगवेगळ्या रंगाच्या आसनांना विशेष महत्त्व आहे. लाल रंगाच्या आसनावर हनुमानजीची सेवा आणि माता दुर्गेची सेवा पूजा करणे उत्तम मानले जाते. तसेच मंत्रसिद्धीसाठी कुशाचे बनवलेले आसन सर्वोत्तम असते, पण श्राद्ध करताना कुश वापरू नये. आसनाचे जे काही नियम आहेत तेही जाणून घेऊया. पूजा करताना दुसऱ्याचे आसन कधीही वापरू नये. आसन वापरल्यानंतर इकडे तिकडे टाकून देऊ नये, त्यामुळे आसनाचा अनादर होतो. पूजेचे आसन नेहमी स्वच्छ हाताने उचलले पाहिजे आणि योग्य पद्धतीने ठेवले पाहिजे. आसन इतर कोणत्याही कामासाठी वापरू नये. आपल्या इष्ट देवपूजेनंतर पूजेचे आसन त्यांच्या योग्य ठिकाणी ठेवावे. या आसन वापरण्याला एक विशिष्ट असे वैज्ञानिक महत्त्व देखील सांगितले जाते. आसन घेण्यामागे केवळ धार्मिकच नाही तर वैज्ञानिक महत्त्व देखील आहे. खरं तर पृथ्वीला चुंबकीय शक्ती आहे, म्हणजेच गुरुत्वाकर्षण. जेव्हा एखादी व्यक्ती ध्यान करते आणि विशेष मंत्र जपते तेव्हा त्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. जर तुम्ही कोणतेही आसन ठेवले नसेल तर ही ऊर्जा पृथ्वीमध्ये शोषली जाते आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचा लाभ मिळत नाही. त्यामुळे पूजेच्या वेळी आसन घेणे हे अत्यावश्यक मानले जाते. फक्त भूमीवरती बसून, त्याचप्रमाणे खडकावरती, दगडावरती किंवा मग लाकडावरती बसून किंवा फक्त जमिनीवर बसून सेवा आपण कोणतीही करू नये. त्याचं कारण असं आहे की आपण जी काही सेवा आसनावरती बसून करणार आहोत ती सेवा करत असताना आपलं ध्यान चांगलं लागत असतं. आसन न वापरता तुम्ही जेव्हा सेवा करता तेव्हा आपलं ध्यान चांगलं लागत नाही. त्यामुळे साधना करताना आपण आसन हे एकदम स्वच्छ, त्याच्यासोबतच सुती कपड्याचे घेतले तर अतिउत्तम मानले जाते किंवा मग घोंगडीचं घेतलं किंवा लोकरीचं घेतलं तरी देखील ते उत्तम मानलं जातं. त्याचप्रमाणे जेव्हा आपण सेवा करत असतो तेव्हा सेवा करण्याचे जे काही ठिकाण आहे ते निश्चित असावे. म्हणजेच आज जर आपण एका जागेवरती बसून सेवा केली किंवा समजा देवघरासमोर बसून सेवा केली तर पुढील सेवासुद्धा त्याच ठिकाणी बसून केली जावी. आपण ज्या वेळेस आसनावर बसून सेवा करतो तेव्हा आपण केलेल्या सेवेतून निर्माण होणारी ऊर्जा ही आसनामध्ये सुद्धा संग्रहित होत असते.
आणि जेव्हा आपण पुन्हा त्या आसनावर बसतो तेव्हा ती आपल्या शरीरात प्रवाहित होत असते. तुम्ही जी काही साधना केली त्यातून निर्माण झालेली ऊर्जा ही जमिनीमध्ये विलीन होत नाही. त्यामुळे आपल्याला दर्भाचे आसन, सुती कपड्याचे आसन किंवा मग घोंगडीचे कांबळ्याचे आसन करण्यास सांगितले जाते. त्याचप्रमाणे असेही सांगितले जाते की सांसारिक लोकांची आसनं ही उनी वस्त्राची असली पाहिजेत. पंचमहाभूतांपासून बनलेल्या आपल्या शरीरात जी काही आपण सेवा करणार आहोत त्या सेवेतून निर्माण होणारी ऊर्जा ही स्वदेहात प्रभावित होत असते आणि म्हणूनच ती जमिनीत आकर्षित केली जाऊ नये म्हणून ती सेवा आपल्यामध्ये प्रवाहित होण्यासाठी आसन महत्त्वाचे आहे. आसन हे जास्तीत जास्त 2 इंच उंच असावे, त्यापेक्षा जास्त उंचीचं आसन वापरू नये. तर आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेतले आसन किती महत्त्वाचे आहे, त्याची काळजी कशी घ्यावी, कुठल्या प्रकारचं आसन कुठल्या सेवेसाठी वापरावं इत्यादी माहिती. तर मग आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला आसनासंबंधी अजून काही माहिती हवी असेल किंवा तुमच्याकडे संग्रहित माहिती असेल तर तीही जरूर शेअर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी.